मित्र हो नमस्कार. मी शिवाजी सातपुते, मंगळवेढा. की सध्या कोण कुठल्या पक्षात चालले आणि कोण कुठल्या पक्षातून पक्षात यायला लागले हे वातावरण फार ऐकायला आणि सोशल मीडियातून आपण पाहतोय. आणि राजकारणाचे आखाडे जोरजोरात वाजू लागलेले आहेत. तर त्या संदर्भात की आमच्या भाषेत म्हणजे शेतकऱ्यांच्या भाषेत निवडणूक, राजकारण आणि ऊस ह्या दोन तीन विषयावर एक दोन तीन वात्रटिका मी सादर करतोय. की ते म्हणाले ते म्हणाले मुकादम बदलू, नवी नवी टोळी करू. ते म्हणाले मुकादम बदलू, नवी नवी टोळी करू. आला निवडून तर दिवाळी, आला निवडून तर दिवाळी, नाहीतर होळी करू. आला निवडून तर दिवाळी, नाहीतर होळी करू. तो ऊस ठेवला शाबूत, फोपावलेल्या शेवरीवरच घाव आहे. ऊस ठेवला शाबूत, फोपावलेल्या शेवरीवरच घाव आहे. मोळी आपोआप येते गव्हाणीत, सुटक्या फुटक्याला राजकारणात वाव आहे. सुटक्या फुटक्यालाच राजकारणात वाव आहे. कोयते तेच मुकादम बदलले, कोयते तेच मुकादम बदलले, काहीतरी टोळीत भानगड आहे. कोयते तेच मुकादम बदलले, काहीतरी टोळीत भानगड आहे. बैल बदला नाहीतर गाडी, चालणे बदलणे अवघड आहे. चालणे बदलणे अवघड आहे. खांदा उतरलेले अन दबलेले, खांदा उतरलेले अन दाबलेले नम्र होऊन चाकोरी बाहेर जात नसतात. खांदा उतरलेले अन दबलेले नम्र होऊन चाकोरी बाहेर जात नसतात. भार भार सोन्याचा आहे की दगड विटांचा, वर मान करून पाहत नसतात, वर मान करून पाहत नसतात. धन्यवाद.